नमस्कार मित्रांनो, Nk goat farm मध्ये सर्वांचे सर स्वागत. बरेच जण म्हणतात आम्ही नेपेर लावलं किंवा आम्ही मेथी घास लावला किंवा अनेक विविध प्रकारचा चारा लावला, पण शेळीपालन सक्सेस होत नाही. <clears throat> तर त्यामागे मित्रांनो काही तुमच्या चुका असतात, कारण की पाहू शकता मित्रांनो हा आता शेळ्या काय खात आहे मित्रांनो, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा शेळ्या कोणत्या कोणत्या प्रकारचा झाडपाला खात आहेत. तर प्रामुख्याने मित्रांनो सांगण्याचा विषय म्हटलं गेलं तर हा झाडपाला म्हणजे मित्रांनो प्रत्येकाच्या परिचयाचा झाडपाला आहे. आणि ह्या झाडपाल्याचं मित्रांनो नाव जर सांगायचं गेलं म्हटलं तर हा झाडपाला म्हणजे मित्रांनो देशी बाबळीचा पाला आहे, लक्षात घ्या. कारण की हा नुसता मित्रांनो झाडपाला नाही तर मित्रांनो शेळ्यामधलं मित्रांनो एक दहा प्रकारचा मित्रांनो शेळ्यामध्ये कार्य करणारा ही शे शेळ्यांची वजन वाढ, भूक वाढ तर मित्रांनो होतच असते. त्यामध्ये मित्रांनो जास्त काय फरक नाही, पण शक्यतो मित्रांनो ज्या प्रकारचा तुम्ही जे चारा टाकता ही पाहू शकता ही शेंग आहे का ना मित्रांनो, तर ह्या शेंगामध्ये मित्रांनो रुचिक असतो, लक्षात घ्या. जर ह्यातला जर रुचिक जर शेळीनं जर खाल्ला गेला मित्रांनो तर शेळ्या अशा वापरून निघत असतात, हे लक्षात घ्या. शेळीच्या अंगावरती पावर तर करत असतात मित्रांनो, पण शेळी दाराला किंवा दुधाला मित्रांनो अतिशय नंबर एक रिझल्ट करत देत असते. ज्या पद्धतीत मित्रांनो तुम्ही <coughs> सुबाबोळ वगैरे असा विविध प्रकारचा झाडपाला लावत असतात, त्यामध्येच मित्रांनो त्यामध्येच मित्रांनो ज्या प्रकारे तुम्ही जर जो काही खुराक देत असता त्या पद्धतीत मित्रांनो ह्याचं कार्य राहत असते, लक्षात घ्या. आणि शेळीपालन म्हणजे मित्रांनो जुनं पारंपरिक शेळीपालन मित्रांनो जुने आपले होऊन गेलेले बांधव जे शेळीपालन करत असतात त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो ह्या बाबळीचा पाला मित्रांनो हजार टक्के मित्रांनो शेळीपालनामध्ये ते वापर करत होते, लक्षात घ्या. शंभर टक्के नाही मित्रांनो, हजार टक्के वापर करत होते. कारण की शेळीपालन म्हणजे मित्रांनो असंच असतं, कारण की शेळीपालन आता नवीन युगामध्ये मित्रांनो आपण <coughs> बऱ्यापैकी आपण झाड चारा करत आहे, झाडपाला करत आहेत, पण जास्तीत जास्त शेळ्या मित्रांनो तुम्ही ह्या नॅचरल ठेवल्या गेल्या पाहिजे, लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त शेळ्या तुम्ही जेवढ्या शेळ्या नॅचरल ठेवचाल तेवढा मित्रांनो तुम्हाला शेळीपालनामध्ये नंबर एक रिझल्ट मिळत असतो, लक्षात घ्या. आणि शेळीपालनामध्ये मित्रांनो शेळीपालन काही सुद्धा अवघड नाही. पाहू शकता आता शेळी काय खात आहे, ही शेंगा खात आहे मित्रांनो. ह्याच्या भरपूर शेंगा खाल्लेल्या आहेत मित्रांनो. हे पाहू शकता पिल्लं पण कशा प्रकारे खात आहेत. ह्यामध्ये <clears throat> असा मित्रांनो वनस्पती गुण असतो की हे जी साल जर खाल्ली आणि साल पण खातात मित्रांनो, लक्षात घ्या. हे पाहू शकता हे सालच खात आहे आणि साल तर खात असतात मित्रांनो, पण शेंग जर खाल्ली गेली शेळीनं तर शेळी मित्रांनो नॅचरल दुधाला वाढत असते, लक्षात घ्या. आणि दुधाला आणि जे सांगण्याचा विषय जर म्हटलं तर तुम्ही मेडिकलमध्ये भरपूर प्रमाणात मित्रांनो तुम्ही मेडिसिन वापरता दूधवाढीसाठी, भूकवाढीसाठी किंवा अनेक त्या शेळीच्या अंगावरती शेण येण्यासाठी, पण तेवढा काही मित्रांनो तुम्हाला रिझल्ट मिळत नाही जेवढा मित्रांनो अशा प्रकारच्या वनस्पती किंवा झाडपाल्यातून मिळत असतो. जुनं पारंपरिक शेळीपालनामध्ये मित्रांनो अशा प्रकारचा झाडपाल्याचा ह्या बाबळीचा मित्रांनो अतिशय भरपूर मित्रांनो शेळीपालनामध्ये फायदे किंवा रिझल्ट पण आहेत मित्रांनो. आणि जुने आपले सर्व जुने शेतकरी बांधव किंवा शेळीपालन मित्रांनो जुनं जे होऊन गेले आहेत त्यांनी शेळीपालनामध्ये ह्याचा अतिशय मित्रांनो नंबर एक म्हणजे रिझल्ट किंवा ह्याचा मित्रांनो जास्तीत जास्त वापर जुनी मा माणसं करत होते, लक्षात घ्या. आणि त्यानंतर जर सांगायचा विषय गेलं म्हटलं तर मित्रांनो तुम्ही आता हे हा चारा म्हणजे मित्रांनो तुम्हाला शहरामध्ये जास्त मिळणार नाही, पण जे जे शेतकरी मित्रांनो किंवा शेळीपालन करणारे शेतीवरती किंवा गा गाव गाव किंवा खा खेड्याफाड्यात जर असतील तर त्यांना मित्रांनो ह्याचा नंबर एक रिझल्ट <coughs> शंभर टक्के नाही मित्रांनो एक हजार टक्के मिळू शकतो, हे लक्षात घ्या. आणि हा झाडपाला म्हणजे मित्रांनो कुठलीही शेळी खाते, असं काय नाही की हीच खात नाही किंवा ते खात नाही, याची साल पण खातात मित्रांनो. फक्त एवढंच की ह्याला थोडंसं काटा हा जास्त राहत असतो त्याच्यामुळं. आणि शेळीपालन म्हणजे मित्रांनो शेळी ही जास्त काटाच खात असते, लक्षात घ्या कधी पण. कारण की जर साधी आपली घाणेरी जर खाणारी असली मित्रांनो तर घाणेरीला पण लहान लहान काटेच असतात आणि शेळी म्हणजे मित्रांनो जास्त काटाच खात असते, लक्षात घ्या. आणि काटा खाल्ल्यानंतरच शेळीच्या अंगावरती पॉवर करत असते आणि शेळी ही मित्रांनो त्या त्यानंतरच दुधाला वाढू शकते, हे लक्षात घ्या. आता शेळीपालक म्हणजे शेळीपालन म्हणजे मित्रांनो काही सुद्धा अवघड नाही, फक्त शेळीपालनामध्ये शेळ्या तुम्ही नॅचरल ठेवल्या गेल्या पाहिजे, लक्षात घ्या. आता ते कसं मित्रांनो आता पाहू शकता हे मित्रांनो झाडपाला, तर हा झाडपाला म्हणजे मित्रांनो ते पाहू शकता शेळी खात आहे. अशा प्रकारचं नियोजन तुम्ही केलं गेलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचं नियोजन केलं गेल्यानंतर मित्रांनो ह्या झाडपाल्याचं शेळीपालनामध्ये भरपूर रिझल्ट आहेत. पाहू शकता शेळीच्या अंगावरती चमक पावर, हे पाहू शकता आपली पिल्ले मित्रांनो कशा प्रकारे खात आहे पाहू शकता. आणि अशा प्रकारचा झाडपाला केल्या गेल्यानंतरच तुमचं शेळीपालन मित्रांनो सक्सेस होऊ शकतं, हे लक्षात घ्या. आणि हा काही हिंदीमध्ये मित्रांनो बबुल का पेड म्हणते ती, काही भागा राजस्थानमध्ये मित्रांनो ह्याला बबुलचं पेड म्हणून शे शेळीपालनासाठी मित्रांनो बऱ्यापैकी उपयोग करत राहत असतात. आणि हे आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो साध्या बाबळीचा पाला म्हणतात किंवा डहाळा म्हणतात किंवा डहाळा पाडला म्हणतात किंवा डहाळा लावला म्हणतात किंवा शेळीला पाला आणला म्हणतात. तर प्रामुख्याने मित्रांनो ह्याचे भरपूर शेळीपालनामध्ये फायदे आहेत, कारण की तुम्ही <coughs> जे मित्रांनो शेळीपालक आपल्या आस आसपास किंवा आजूबाजूला जुने शेळीपालक आहेत त्यांना हे झाडपाल्याचं महत्त्व माहीत आहे मित्रांनो, आणि त्यांनाही तुम्ही विचारू शकता. किंवा जे शेतकरी बांधव मित्रांनो आपल्या खेड्यापाड्यात राहतात त्यांना ह्या झाडपाल्याचं महत्त्व आहे. आणि हा झाडपाला म्हणजे मित्रांनो तुमच्या सर्व ओल्या चाऱ्यांचा बाप आला, लक्षात घ्या. तुम्ही कसला पण मेथी घास लावा, तो ते लावा, ज्या शेळ्यांचा इतका पॉवर करत नाही एवढी ह्या झाडपाल्यामध्ये इतकी पॉवर असते, लक्षात घ्या. कारण की ह्याच्या शेंगामध्ये इतकी ताकद असते. आणि प्रामुख्याने सांगायचा विषय गेलं म्हटलं तर आताच्या काळामध्ये मित्रांनो सुबाबळ आल्या गेले आहे आणि संकरित सुबाबळ लावण्याचा जास्त मित्रांनो वापर नवीन शेळीपालक करत आहे, ते चुकीचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर ते कसं आहे मित्रांनो, आमचा दहा ते बारा वर्षाचा अनुभव असतो मित्रांनो आणि सर्व आमचा अनुभव पूर्ण ताकदीने आम्ही फार्म चालवत असतो. आणि त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही संकरित सुबाबळ म्हणजे मित्रांनो त्याला जास्त शेंग येत नाही, लक्षात घ्या. आणि ख सुबाबळ जर उगवण्याचं काम कोण करत असेल तर मित्रांनो ते शेंग करत असते, लक्षात घ्या. आता <coughs> पहिल्यापासून जर मित्रांनो सांगायचं विषय गेलं म्हटलं तर सुबा शेळी शेळीचं पोट क केव्हा भरतं मित्रांनो, तिने जास्त जास्त पाला खाल्ल्यावर शेळीचं पोट लवकर भरू शकत नाही एवढं, पण चार शेंगा जर खाल्ले तर शेळीचं पोट लवकर भरू शकतं, लक्षात घ्या. आणि शेंगामध्ये जीव असतो मित्रांनो, लक्षात घ्या कधी पण. जीव म्हणजे शेळीने शेंगा खाल्ल्यानंतर शेळी डायरेक्ट लगेच पॉवर करत असते किंवा ताकदीव शेळी येत असते, तेवढी त्या शेळीनं पाला खाल्ल्यावर शेळी ताकदीला येत नसते, लक्षात घ्या. त्यासाठी मित्रांनो तुम्ही स्वभाव कसल्याही प्रकारची लावली तर काय अडचण नाही, फक्त तिला शेंगा आले तरी काय अडचण नाही, लक्षात घ्या. शेंगा आले तरी त्या शेळी म्हणजे त्यामध्ये काही सुद्धा विषय जास्त राहत नाही. ती शेंग सुद्धा शेळी खात असते मित्रांनो स्वभावळी, लक्षात घ्या. शेंग तर काय मित्रांनो त्या शेळीची झाडाची साल सुद्धा खात असते. पण प्रामुख्याने तुम्ही मित्रांनो शेंग जर आली तरी काय एवढं म्हणजे मित्रांनो त्यामध्ये काही जास्त विषय राहत नाही. आणि शेंग जर आली तर मित्रांनो शेळीपालनामध्ये नंबर एक रिझल्ट आहे, लक्षात घ्या. आणि शेंग आली पाहिजे मित्रांनो. शेंग आल्यानंतर शेळी मित्रांनो शेळी शेळी खात असते मित्रांनो, शेंगाचा काय विषय जास्त राहत नाही. फक्त आता संकरित स्वभाव करतात की तिला जास्त पाला आहे किंवा असं काही सुद्धा नाही मित्रांनो. शेंग जर असली तरी मित्रांनो ती देशी स्वभाव असते आणि देशी स्वभावामध्ये आणि देशी मित्रांनो ते देशी देशीच असतं, त्यामध्ये पॉवर जास्त राहत असते, कधी पण लक्षात घ्या. आणि पाहू शकता हा झाडपाला <coughs> तुम्ही मित्रांनो तुम्ही सुद्धा जर तुमच्या रानामध्ये किंवा शेळीपालन असेल तर मित्रांनो तुम्ही सुद्धा हा आणला गेला पाहिजे चारा, आणि हा चारा तुम्ही नक्की तुमच्या शेळ्यांना दिला गेला पाहिजे. हे पाहू शकता मित्रांनो आपल्या शेळ्यांच्या अंगावरती पॉवर. आम्ही मित्रांनो जास्त चाराचं काही करत नाही, फक्त अशा प्रकारचा शेळ्या आपल्या नॅचरल शेळ्या ठेवत असतो. पाहू शकता ही पाहू शकता ही ह्या शेळीची ही पाय एक पाट आहे, हा दो ही एक मेल आहे आणि हा एक मेल आहे. तीन मेलला मित्रांनो पाहू शकता कमीत कमी तीस ते बत्तीस हजार रुपयाचं उत्पन्न आहे मित्रांनो एका येताचा. आणि हा पाहू शकता आपला कोटाचा ओरिजिनल कोटाचा मेल आहे मित्रांनो. साधारण एक महिने ते दीड महिन्यानंतर आपण हा हा मेल मित्रांनो सेलसाठी आपण काढणार आहे. तर ला जर कोणाला लागत असेल तर नक्की संपर्क करा अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहे त्या गावाचं नक्की ठिकाण आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.